तळोदा शहरातील नेमसुशील समूहाचा दोन दिवसीय क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक दत्तात्रय सूर्यवंशी, प्राचार्य अमरदीप महाजन, तालुका क्रीडा संयोजक सुनील सूर्यवंशी, मुख्याध्यापक मिलिंदकुमार धोदरे, संस्थाध्यक्ष निखिलभाई तुरखिया, संचालिका सोनाभाभी तुरखिया, उपाध्यक्ष डी एम महाले, सचिव संजयभाई पटेल, संस्था समन्वयक हर्षिलभाई तुराखिया, मोती बँकेचे मॅनेजर वसंत पाटील व नितीन वाणी, तसेच पत्रकार सम्राटभाऊ महाजन आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मशाल पेटवून महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. विभागनिहाय क्रीडा प्रकारात खो खो, क्रिकेट, रनिंग, व्हॉलीबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आलं. त्यात एकूण साडेतीनशे विद्यार्थी व ऐंशीहून अधिक शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, मोती बँक कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. दोन दिवसीय क्रीडा महोत्सवात विद्यार्थ्यांनी क्रीडांगणावर आपले कसब दाखवत यश संपादन केलं. परीक्षक म्हणून David sir, Anita Pawara, C जी वळवी, योगेश पाडवी, अमोल पाडवी, बादल वसावे, संदीप वसावे, रोहित राजपूत, अंकुश जिजा पराडके यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी मुख्याध्यापक पुष्पा बागुल, प्राचार्य सुनील परदेशी, प्रिन्सिपल पी डी शिंपी, मुख्याध्यापक भावना डोंगरे, मुख्याध्यापक गणेश बेलेकर, उपप्राचार्य कल्याणी वडाकर, विद्यामंदिरातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. क्रीडा कमेंट्री संदीप चौधरी, सुनील परदेशी, सागर मराठे, राजेश मराठे, रेखा मोरे, शैलेंद्र पाटील यांनी केली. तर स- कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आणि आभार अरुण कुवर यांनी मानलेत.
Good morning to all of sir. नेमसुशील शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष आदरणीय निखिलभाई तुरखिया, त्याचप्रमाणे आदरणीय आप्पासाहेब महाले सर, आमचे सन्मित्र परदेशी सर आणि सम्राट भाऊ महाजन, रवींद्र सर, जे नेहमी आम्हाला तंत्रज्ञानामध्ये मदत करत असतात. आज नेमसुशील शैक्षणिक समूहातर्फे त्यांचे सर्व पाच ते सहा युनिट्स, म्हणजे अगदी ज्युनियर कॉलेज आणि सर्व आपले बालगोपाल यांच्या उपस्थितीमध्ये या सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये जे त्यांनी क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, तळोदा तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांमध्ये एक चैतन्यमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या मुख्याध्यापक संघाचा उपाध्यक्ष तसेच न्यू हायस्कूलचे प्राचार्य या नात्याने मी प्रथमतः निखिल भाईंना खूप मनपूर्वक शुभेच्छा देऊ इच्छितो. एक जुनी म्हण होती, "पढ़ोगे लिखोगे बनोगे नवाब और खेलोगे कूदोगे तो बनोगे खराब." परंतु ही म्हण आता त्यांनी बदलून टाकलेली आहे. "खेलोगे कूदोगे तो जरूर बनोगे नवाब" या उक्तीप्रमाणे या सर्व चैतन्यमय वातावरणामध्ये या सर्व खेळाडू विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे इथे काही उपस्थित असलेले पालक, त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व विषय शिक्षक, वर्ग शिक्षक व क्रीडा शिक्षक यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या तळोदे तालुका परिसरामध्ये असंच खेळाडू वृत्तीने हे वातावरण निर्मिती होत राहिली पाहिजे आणि शालेय अंतर्गत स्पर्धा जशा होतात तसंच आपल्या मुख्याध्यापक संघाने देखील असेच सर्व शाळांच्या एकत्रित अशा जर क्रीडा स्पर्धा घेतल्या तर विद्यार्थ्यांमध्ये एक हेल्दी कॉम्पिटिशन असं निर्माण होईल अशी मला निश्चितच एक इच्छा आहे. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.